राज्याच्या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट आला आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नवी आघाडी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची काल रात्री भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा केली. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आघाडी केल्यानं ते महाविकास आघाडीतून बाहेर पडणार की नाही अशी शक्यता आहे. तसेच प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणे झाले. त्यात ओबीसींसोबत आघाडीचा निर्णय घेतला गेला. मुस्लिम, जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. जास्तीत जास्त उमेदवार गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचं समर्थन असेल. ती त्यांची अंतिम भूमिका तीस तारखेला घेतील. मनोज जरांगे पाटील तीस तारखेपर्यंत थांबायची विनंती केली आहे. त्यांची विनंती आम्ही मान्य केलेली आहे. सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे. नवी आघाडी करताना आमच्यावर टीका होईल, आरोप होतील. शेती, किमान आधारभूत मूल्य, कृषी आधारित उद्योग हे मुद्दे घेऊन आम्ही लोकांमध्ये जाऊ. मनोज जरांगे पाटलांसोबतची नवी मैत्री हे सामाजिक गठबंधन आहे. लोक हे स्वीकारतील. ओबीसींना आतापर्यंत खूप कमी वाटा मिळाला आहे. ओबीसी भटके विमुक्तांना अधिकाधिक उमेदवारी देणार. भाजपने मुस्लिमांना वेगळं पाडण्याचं जे राजकारण सुरू केलं आहे त्याला उत्तर म्हणून मुस्लिम उमेदवार देणार, जैनांनाही प्रतिनिधित्व देणार, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. तसेच ही राजकारणातली नवी वाटचाल आहे. या वाटचालीला समूह पाठिंबा देईल. राजकारण आणि निवडणुकीत प्रचंड पैशाचा वापर होतो. यामुळे निवडून गेल्याची बांधिलकी मतदारांसोबत न राहता डोनेशन देणाऱ्यांसोबत राहते. यामुळे कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खर्चाने प्रचार करावा. कमीत कमी पैशात उमेदवाराने निवडणूक लढवावी हा आमचा प्रयत्न आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांनी एकूण सात जागांवर आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघाचा समावेश आहे. तसेच मनोज जरांगे त्यांच्या उमेदवाराबाबत तीस मार्चनंतर निर्णय घेतील असंही प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं.